या देवी सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मराठीमध्ये श्री व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम आणि 16 वेळ विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळ लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळ कुबेर मंत्र आणि 16 वेळ आपल्या कुलदेवीचा जप. तर ह्या सेवा नवमीपर्यंत तुम्ही कवड्याची सेवा करताना, कुंकुमार्जन करताना किंवा रोज संध्याकाळी चारी सांजेला ह्या घरात लावून द्या आणि ऐकत राहा. तर सुरू करूया आपण व्यंकटेश स्तोत्र मराठीमध्ये. श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम ओम नमो जी हे रंबा सकळादि तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन माझे करीतसे नमन माझे हंसवाहिनी वागवर्दे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खानी जया माझी, नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामी या स्फूर्ती द्यावी, ग्रंथ वदावया जेथे जेणे स्रोतया सुख वाटे, नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ स्रोतया साधूजना, नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषाशी दाहक, तो शून्या वैकुंठनायक मनोरथ पूर्ण करील, जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण की जे जनन परित्या पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधेल प्रेम सुख हे अलौकिक जनी माना जरी मानावे तरी जग हे जग हे सृजिले आदघवे, जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगाशी, दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा मज घालुनी गर्भांधाना, अलौकिक रचना दाखविशी तू जन जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी अपराधी पोटी घाली माझे, माझ्या अपराधांच्या राशी भेदुनी गेल्या गगनाशी, दयावंत ऋषिकेशी आपुल्या ब्रिदाशी सत्य करीम, पुत्रांचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी, उदंडा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षाची फळे मधुर कोठोनी असतील, अराटी लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता, पाषाणशी गुलमलता कैशिया परी फुटतील, आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाही, आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित, समर्थाचे घरीचे स्वान त्यास सर्वही देती मान, तैसा तुझा मनवितो दिन हा अपमान कवनाचा, लक्ष्मी तुझे पायांतळी आम्ही भिक्षेशी घालोनी झोळी तेने तुझी ब्रिदावळी कैशी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पयाला. द्रौपदीचे वस्त्रे अनंत देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता कोठोनी आणिली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया जनी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिता वडवानळ तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्यांचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा तेने निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनली वैखरी. दृष्ट प्रतीत दुराचारी अधाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळसी कृपण कुव्यासनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे विडार. कामकल्पनेशी थार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा. कोण दोष गुण गणिल नीचरतली रायासी. तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैसी. गावीचे होते लेंड ओहळ गंगेशी मिळता गंगाजळ. कामविष्ठेचे झाले पिंपळ तयाची निंद्य कोण म्हणे. तया तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा मनवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे. जाणता सता अपराधी नर तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अहेर समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भगवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामी राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंत केशवा संकर्षणा श्रीधर माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदि पुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळादिशा सज्जन जीवना सूथखुर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्रा शुद्ध सात्विका सुज्ञा गुण प्राज्ञा परमेश्वरा त्रिनिधी श्रीवत्सलांछन धरा भयकृत भयनाशना गिरिधरा दुष्टदैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा मधुमूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधार्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया कुळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पाव आम्हा ये समयी ऐशी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी साठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रगटला ईश त्या सुखाशी पार नाही. हृदय अति आविर्भवली मूर्ती त्या सुखाटी अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी तसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण किजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी व सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाची ये परी चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची ये परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकिनी विशाळ खालते विश्वोत्पत्ती स्थळ वरी झळाके झळाळे सोनसळा कटी वरत नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युलतेची परी हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिता उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ शोभती दोन्ही करकमळ गुतोत्पालाची येवरी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेले आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा आती निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैशी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नाशिक जेथे पवनाशी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वे पनशी गेशी आले दोन्ही पातयानी धरिले तेज नेत्र श्री हरीचे. व्यंकटा भुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळे विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्याची दाटी त्यावरी मयूर पिश्चांची वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझिया भक्तीस्तव सगुणरूप झालासी आता करू तुझी पूजा जगज्जीवना आधोक्षजा. आर्षभावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुणी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुती शास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु जग जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी मंगळादीक्षा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठनायका जय जयाजी जगपालका जय जयाजी भक्तासी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापन एक माझी मज लागी देई ऐसावर जेने घडेल परोपकार हेची मागणे साचार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्याशी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे व्हावे लग्न धनार्थीयासी व्हावे धन पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण पुत्र देवुनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेशी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडा हरण तात्काळ किजे गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावा भोग योगाभ्यासियाची योग पठन मात्रे साधावा दरिद्री हे व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठणे करुणिया विद्यार्थी अशी विद्या व्हावी युद्धी शस्त्रे न लागावी पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून या अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेची दिजे मन एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासाशी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयेशी ग्रंथी धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे.
इच्छा धरुणी करील पठन त्यांचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेशी साधन पठन एक मंडळ. पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादि रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग. पठन करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन यान मानी जयाचे चित्त त्याशी अदपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी त्याशी कृपा करील चक्रपाणी. वरदिदला कृपा करुणी अनुभवे कळू येईल. गजेंद्राची या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून या स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी. वत्साची परिभक्ताशी मोहे पान्हावे धेनु जैशी मातेच्या स्नेह तुलनेशी त्याच परी घडलेसे. ऐसा तुझ माझा अवतार भक्ताशी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथा नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनिक वैकुंठ नायक वर दिदला अलौकिक जेने सुख सकळांशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदय वशे परमानंद अनुभव सिद्ध सकळांशी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वती सौपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान किजे मध्यरात्री बैसून या स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहभावाशी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवोनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्ण. श्री व्यंकटेशाचरणार्पणमस्तु. श्री सुक्तम. हरिओम. हिरण्यवर्णा हरणेश्वर्ण रजस्राम चंद्रा हिरण्मय लक्ष्मी जातवेदो आवहं ताम आवहं जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्य हिरण्यविन्देय गामश्च पुरुषान्महम् अश्वपूर्वा रथमध्यं हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीं राजेवी जुस्ताम कासोस्मिता हिरण्यप्राक्रामाद्रा ज्वलन्ती तृप्ता तर्पयन्ती म पद्मेस्थिता पद्मवर्णा तामी होपहवये श्रियं चंद्राप्रभाशा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवी जुस्तमुदारामं ता पद्मिनीं शरणं प्रपद्ये. अलक्ष्मीवेनश्च ता त्वामृणे आदित्यवर्णो तपसोधिजायते वनस्पती वृक्षोत बिल्वतस्य फलानि तपशानुदन्तु मायन्तरायाच बाह्य अलक्ष्मी उपैतु मा देव सखा कीर्तिच मणिना स प्रादुर्भोस्मि राष्ट्रे मीन कीर्तिमृद्धि ददातु मे. शुक्तिपासामला ज्येष्ठा अलक्ष्मी नाशयाम्यहम्. अभूतिं समृद्धि च सर्वा निनुद मे गृहात्. गन्धद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवै श्रियं. मनसा काममाकृति वाचा सत्यमशिमय पशुना रूपमनशमय श्रीशयता यशा कर्दमेन प्रजाभूतामय संभव कर्दम. श्रियं वासमे कुले मातरपद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवस्मे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासमे कुले आर्दायकरिणी यष्टिसुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदोम आवहम्. आर्दा पुष्करिणी पुष्टिपिण्डला पद्ममालिनीं चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदोम आवहं ताम आवहं जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्य हिरण्य प्रभूतगावो दासोस्वान विन्दे पुरुषान्महं य शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज मन्वहं. सूक्त पंचदशच श्रीकाम सतत जपेत. फलश्रुती. पद्मारणे पद्मोर्पद्माक्षी पद्मसंभवे तन्मय भजसि पद्माक्षी येन सौख्यमलभाम्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनमे लभता देवी सर्वकामाश्च देहि मे. पद्मारणे पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोकुले तत्त्वपाद पद्ममय सन्निधत्वस्थ पुत्रपौत्र धनधान्य हस्तश्वागदिगविरथम प्रजाना भवसि माता. आयुष्मंत करोतु मे धन अग्निर्धन वायुर्धन सूर्य धन वसु धन इंद्रो बृहस्पतिर्वरुण धन वैनते वरुणधन अस्तु मे वैनते. सोमपिंब सोमपिबतु रुद्रः सोमधनश सोमिनो महाय ददातु सोमिना. न क्रोधो न च मार्त्रेण लोभो नाशिमामति भवन्ति कृतपुण्याना भक्ताना श्रीसूक्त जपेत. सरसीजनीलये सरोजहस्ते धवलत्राक्षुकं गन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसिद्ध महिमा विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियाय लक्ष्मीप्रियसखी देवी नामामच्युतवल्लभाम. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग रोग्यमा विधात शोभमान महिमते धान्यधन पशु बहुपुत्र लाभ शतसहस्र दीर्घमायु. इति श्रीसूक्तम. श्री विष्णू गायत्री मंत्र 16 वेळ. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. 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 ओम नारायणाय विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय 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 धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
श्री लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री कुबेर मंत्र. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम ह्री श्री ह्री क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्लीं श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री क्ली हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्लीं श्री हि क्लीं श्री क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम हि श्री हि क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः. कुलदेवीचा मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः. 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 बघा मैत्रिणींनो, मी आपल्याला ह्या सर्व सेवा सांगितलेल्या आहेत. ह्या आपल्याला वेळ जर नसेल तर ह्या फक्त मोबाईलवर लावून द्यायच्या आणि आपली पूजाविधी आपण करत राहायची, कारण याला थोडा वेळ लागतो, त्यामुळं मोबाईलवर लावून आपण ऐकू शकता ह्याला. आणि व्यंकटेशाजवळ अशी प्रार्थना करायची, हे कमलारमणा असशी अगणित गुण ठेवा, कमलाक्षा मज रक्षी सत्वर वर द्यावा. आपल्या व्यंकटेशाच्या आरतीमध्ये सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे जेव्हा आपल्यावर कमलाक्षाची कृपा होईल तेव्हा जीवनात कधीच कशाची कमी राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.